ठाकरेंना रोखण्यासाठी शिंदेंची फिल्डिंग. शिंदेंचा शहांपुढे CM पदाचा प्रस्ताव. राऊतांच्या दाव्यानं राज्यात खळबळ. महायुतीतील अंतर्गत कुरघोडीचं राजकारण आणि ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांमुळे कोंडीत सापडलेल्या एकनाथ शिंदेंनी नवा डाव टाकलाय. शिंदेंनी थेट अमित शहांची भेट घेत ठाकरेंना रोखण्यासाठी CM पदाचा प्रस्ताव दिल्याचा गौप्यस्फोट राऊतांनी केलाय.
काही करून ही एकजूट जी होते आहे त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल तुम्हाला, आणि हे मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल, ती तुटली नाही तर राजकीयदृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल, याच्यावर दोघांनी चर्चा केली. याच्यावरती अमित शहानी विचारलं, फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है? तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवीन.
यावेळी अमित शहांनी मुख्यमंत्री हा भाजपचाच असेल असं ठामपणे शिंदेंना सांगितलं. मात्र मुख्यमंत्रीपद मिळणार असेल तर शिंदे गट भाजपमध्ये विलीन करण्याची तयारीही शिंदेंनी दाखवल्याचा दावा राऊतांनी केलाय. तर भास्कर जाधवांनी राऊतांचे दावे खरे होतात असं म्हणत शिंदेंवर अप्रत्यक्ष निशाणा साधलाय.
अनेक अशा पद्धतीची संजयराव राऊतांची मी वक्तव्य सांगेन की त्यांनी ती वक्तव्य केली त्यावेळेला त्याच्यावर टीका टिप्पणी झाली, परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य, त्यांनी केलेली टीका, त्यांनी दिलेली माहिती ही कालांतरानं खरीच ठरलेली आहे. त्यामुळं आज संजयराव राऊतांनी केलेले वक्तव्य हे कालांतरानं खरं ठरण्याकरता थोडा वेळ वाट बघूया.
मात्र सामंतांनी राऊतांचं वक्तव्य फेक नॅरेटिव्ह असल्याचं म्हटलंय.
माननीय संजय राऊत साहेब हे अंतर्ज्ञानी आहेत आज मला कळलं, आणि जे बाकीच्या कोणाला कळत नाही ते त्यांना कळतं, अशा पद्धतीनं त्यांनी आजचं हे स्टेटमेंट केलेलं आहे. मी सकाळी देखील सांगितलं की माननीय Eknath Shinde साहेब अमित शहा साहेबांना जर भेटले असतील तर यांच्या पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. यांच्या पोटदुखीवरचा उपाय आपला दवाखाना माननीय Eknath Shinde साहेबांनी काढलेला आहे, हे देखील मी सकाळी सांगितलं. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की एखादा फेक नरेटिव्ह सेट कसा करायचा हे या सगळ्या मंडळींना अचूक कळलेलं आहे.
खरं तर महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर शिंदेंनी मुख्यमंत्री पदासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा होती. मात्र भाजपनं मोठं यश मिळवलं आणि आपसुकच देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली गेली.
त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदेंचा प्रभाव कमी होण्यास सुरुवात झाली. मात्र आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्यानं शिंदे आणखीच अस्वस्थ असल्याचं म्हटलं जातंय. मात्र मुख्यमंत्रीपद शिंदेंसाठी इतकं महत्त्वाचं का आहे ते देखील पाहूया. मुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून शिवसैनिकांवर प्रभाव टाकणं शक्य होतं. उपमुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर संघटनेवरची पकड ढिली होत चालली आहे. शिंदेंच्या चेहऱ्यामुळे भाजपपासून दुरावलेला मराठा मतदार शिंदेंकडे वळण्याची शक्यता आहे. सत्तेच्या माध्यमातून ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना आपल्याकडे वळवण्याची रणनीती आहे. एकनाथ शिंदेंनी दिल्ली दौऱ्यात राजनाथ सिंग, नितीन गडकरी, अमित शहा आणि अजित डोवाल यांची भेट घेतली आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी राज्याच्या राजकारणात खांदेपालट होऊन शिंदेंच्या गळ्यात CM पदाची माळ पडणार का, की राज्याचं राजकारण आणखी नव्या वळणावर जाणार, याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. Report, Saam TV news.